प्रेम एकदाच होतं असं म्हणतात, म्हणजे खरं प्रेम बरं का. मग प्रेम एकदाच होतं असं असेल तर ती व्यक्ती आपल्याला भेटलीच नाही तर? प्रेम करणं सोपं असतं, अवघड असतं ते शेवटपर्यंत टिकून राहणं. आपण प्रेमात पडतो तेव्हा आपल्याला ती आणि तो असे दोघंच दिसत असतात, पण खऱ्या आयुष्यात मात्र फक्त प्रेम असून चालत नाही, लढावं लागतं कुणाशी. चला तर बघू एक अशीच मराठी love story. ही प्रेमाची गोष्ट आहे, पहिल्या प्रेमाची. जे पहिलं प्रेम विसरणं प्रत्येकासाठी अवघड असतं, पण काही गोष्टी देव आणि नशीब यावर अवलंबून असतात. सकाळचे साडेआठ वाजले तशी आईने रोहितला जोरात हाक मारून उठवले. रोहित अजूनही झोपेतच होता, कारण एक तर रात्री झोप पूर्ण झालेली नव्हती, पण तशीच रोहितची स्वारी आज खुश होती, कारण आज रोहितचा कॉलेजचा पहिला दिवस होता आणि आठ वाजेपर्यंत त्याला कॉलेजला पोहोचायचे होते. त्याने लवकर आवरले आणि आईच्या पाया पडून रोहित सोहमच्या घरी पोहोचला. सोहम म्हणजे रोहितचा जिगरी मित्र. रोहित आणि सोहम दोघांनाही एकाच कॉलेजला ॲडमिशन मिळाले होते आणि लहानपणापासून दोघे एकाच क्लासमध्ये होते. सोहम देखील रोहितची वाट पाहत होता. शेवटी त्यालाही कधी एकदा कॉलेजला जाईल असे झाले होते. अखेर दोघे बाईकवरून कॉलेजला पोहोचले. कॉलेजचा पहिला दिवस असल्याने दोघांनाही कॉलेज कॅम्पस बघण्यात एक तास गेला. नोटीस बोर्डवर क्लास नंबर बघून दोघेही क्लास बघायला गेले खरे, पण एवढ्या मोठ्या कॉलेजचा पहिला दिवस असल्याने दोघांचाही जरासा गोंधळ उडालेला होता. शेवटी कसा तरी क्लास सापडला आणि दोघेही क्लासच्या दरवाजाजवळ पोहोचले. May I come in sir? रोहितने विचारले आणि दोघे क्लासमध्ये पोहोचले. क्लास संपल्यावर हळूहळू बाकीच्या मुलांशी दोघांचीही ओळख झाली. असे चार पाच दिवस कसे गेले दोघांनाही कळाले नाही. आज सोहमला एक मुलगी दिसली. सोहमच्या स्वप्नातली परीच ती. पहिल्याच नजरेत सोहमला ती भावली. मग काय, रोहितने आपल्या वहिनीची सगळी माहिती काढली आणि तिचं नाव मिताली असल्याचे समजले. मग काय, सोहमला सगळीकडे मितालीच मिताली दिसायला लागली. सोहमने इंस्टाग्रामला मितालीला रिक्वेस्ट पाठवली खरी, पण एक आठवडा झाला तरी तिचा प्रतिसाद आलेला नव्हता. मिताली तशी छान मुलगी होती. शांत स्वभाव आणि कुणाच्याही मनात भरावी अशीच मिताली होती. आणि शेवटी इन्स्टावर मितालीचा रिप्लाय आला. सोहम आणि मिताली आता मेसेजवर बोलायला लागले. मग व्हॉट्सअपवर दोघांचेही बोलणे सुरू झाले आणि मग एक दिवस सोहमने तिला प्रपोज केले. सोहमचा स्वभाव पण मितालीला आवडायला लागला होता, म्हणून तिनेही सोहमला होकार दिला. कॉलेजला पहिल्याच वर्षी दोघांचं जुळून आलं होतं. मग काय, दररोज कॅन्टीनवर कोल्ड कॉफी तर कधी क्लास बुडवून गार्डनमध्ये फिरायला जाणे असं सगळं सुरू झालं होतं.
रोहितची मदत सोहमला आणि मितालीला होत असे, कारण दोघांनाही कुठेही जायचं असेल तर रोहितची बाईक कामी येत असे. सोहम आता एक क्षणही मितालीशिवाय राहू शकत नव्हता आणि मितालीही. पण शेवटी व्हायचे तेच झाले आणि मितालीच्या घरीही कुणकुण लागली आणि मितालीचं कॉलेज बंद झालं, मोबाईल पण बंद. आता मात्र सोहमला काय करावे काही सुचत नव्हते. आता रोहितलाही सोहमची काळजी वाटायला लागली. तो सोहमला धीर देत होता, पण काही झालं तरी दोघांचंही कॉलेजही पूर्ण झालेलं नव्हतं आणि अभ्यासाकडे लक्ष देणंही तेवढंच गरजेचं होतं. एक दिवस मितालीने सोहमला चोरून फोन केला आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सोहमही खूप रडला आणि शेवटी फोन कट झाला. दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते, पण नियतीसमोर दोघेही लाचार होते. रोहितने सोहमला सांभाळून घेतले आणि आता सोहमने अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. सगळे विसरून सोहम अभ्यास नीट करू लागला होता. पण तरीही एखाद्या संध्याकाळी निवांत एकटं असताना सोहमला मितालीची खूप आठवण येत असे. मितालीही सोहमच्या आठवणीत झुरत असे. तीही हताश झाली होती. दिवसामागून दिवस जात होते. दोघांना दूर जाऊन आज जवळजवळ चार वर्षे झाली. मितालीला मर्जी नसूनही लग्न करावं लागलं. आज सोहम सक्सेसफुल आहे, पण जिच्यासाठी हे सगळं केलं ती मात्र आपली होऊ शकली नाही याची खंत आजही सोहमला आहे. रोहितही इंजिनियर आहे आणि त्याचं लग्नही झालं. सोहमला मात्र आजही प्रेम म्हटल्यावर फक्त मितालीच आठवते. मिताली माझी झाली नाही म्हणून काय झाले, तिच्यावर प्रेम करण्याचा अधिकार मला आहे आणि मी नेहमी तिच्यावर प्रेम करत राहील, असंच सोहम रोहितला सांगत असतो. शेवटी म्हणतात ना, प्रेम म्हणजे प्रेम असतं. पाच वर्षानंतर सोहमचे लग्न समीक्षा नावाच्या मुलीबरोबर झाले. तिच्याबरोबर आयुष्याची एक नवीन सुरुवात केली. सोहमची बायको समीक्षा खूप सुंदर आणि खूप समजूतदार होती. अतिशय प्रेमळ. तिला त्याचे प्रेम माहीत होते, तरी तिने त्याच्याबरोबर खूप सुंदर संसार सुरू केला. तिचा आपल्यावर असलेला विश्वास, आपल्या कुटुंबावर असलेले प्रेम पाहून तो तिच्या अजूनच प्रेमात पडला व सोहम समीक्षाचा संसार सुखाचा सुरू झाला. आजची प्रेमकथा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.